महाराष्ट्रामध्ये मजेदार राजकारण सुरू आहे. फक्त महाराष्ट्राला वेड्यात काढण्याचा कार्यक्रम आहे, त्याचं एक उदाहरण सांगतो. भाजपचे नेते Eknath Shinde कार्यकर्ते फोडतायत, शिंदे गटाला मिरच्या झोंबतायत. Eknath Shinde नेते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते फोडतायत, उद्धव ठाकरेंच्या लोकांमध्ये अस्वस्थता आहे. अजित पवारांचे कार्यकर्ते कधी भाजप फोडते, कधी शिंदे गटाचे लोक फोडतायत. पण ajit pawar स्वतः आणि त्यांचे नेते शरद पवारांचे कार्यकर्ते फोडतायत किंवा इतर कार्यकर्ते फोडतायत. कधी कधी भाजपचे लोक सुद्धा त्यांनी आयात केले, शिंदे गटाचे पण लोक फोडली. एवढी सगळी फोडाफोड झाल्यानंतर यांची यांच्यातच कुरघोड्या सुरू आहेत आणि ह्यांचे नेते प्रेस समोर आले की म्हणतायत Mahayuti महाराष्ट्रात दमदार आहे, लोकांचा महायुतीवर विश्वास आहे, सरकारच महायुतीमुळं राज्यात सत्तेत आलेलं आहे, कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण होतोय, एकमेकांचे कार्यकर्ते फोडू नका. अरे सांगताय कुणाला? महाराष्ट्रातली जनता काय वेडी आहे का? आता जे भाजपवाले ज्यांना फोडतायत ते स्वार्थासाठी भाजपमध्ये येत आहेत. त्यांची काय समजा शिंदे गटाची लोक भाजपमध्ये येत आहेत, त्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची काय दुश्मनी आहे का तिथं शिंदे गटासोबत, नेत्यांसोबत? भाजपमध्ये यायचं त्यांचं कारण काय? शेवटी तिन्ही पक्ष सत्तेमध्ये आहेत तरी सुद्धा का स्वार्थ? उद्धव ठाकरेंची लोक हे एकनाथ शिंदेकडेच का येत आहेत? काय तिथं त्यांच्याकडे असं घबाड आहे महाराष्ट्राचं की तिथं गेल्यानंतर ह्यांना लगेच पगारच सुरू होणार आहे, यांच्याकडे म्हणजे मालच मिळणार आहे, अशी काय जादू आहे का? असेल तर तिथे गेलेल्याच लोकांना माहिती आहे. किंवा अजित पवारांची लोक जी भाजपनी पण फोडली, शिंदे गटांनी पण फोडली, काय मिळतंय त्यांच्याकडे जाऊन? सत्तेमध्ये राहण्यासाठी सगळे स्वार्थी लोक इकडे इकडे उड्या टाकतायत. टेन्शन कुणाला आलंय माहितीये का? प्रत्येक पक्षाच्या 2 नंबरच्या नेत्यांना, आणि 3 नंबरचे नेते अस्वस्थ आहेत का? तर या लोकांच्या जवळची लोक इकडे प्रवेश करतायत. बघा, सध्या भाजपचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत रवींद्र चव्हाण साहेब, ते राज्याचे अध्यक्ष आहेत, पण ठाणे Mumbai तलेच नेते फोडण्यामध्ये त्यांचा जास्त कल आहे. आणि ठाण्यामध्ये सुद्धा एकदा एकनाथ शिंदेच्या जवळचे फोडतायत, एकदा श्रीकांत शिंदेच्या जवळचे फोडतायत. बर, Eknath Shinde ची जे नेते आहेत ते मात्र त्यांना जर म्हटलं की यार तुमचे पदाधिकारी किंवा काही नेत्यांना जवळच्या भाजपची लोक फोडतायत, तर ते म्हणतायत भाजपचे चुकीचं वागणं सुरू आहे, रवींद्र चव्हाणांची मनमानी सुरू आहे. आणि जे शिंदे गटाचे लोक भाजपमध्ये गेलेले आहेत ते म्हणतात माननीय Devendra Fadnavis साहेब असतील किंवा रवींद्र चव्हाण साहेब असतील यांच्या कामावर विश्वास ठेवून असंख्य लोक भाजपमध्ये येण्याचा प्रयत्न करतायत. शिंदे गटाची लोक भाजपमध्ये गेल्यानंतर हे वाक्य बोलतायत. मग मला सांगा, जे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतली लोक शिंदे गटाचे नेते फोडतायत किंवा Eknath Shinde साहेबांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश करतायत, आता ते काय म्हणतात? मग शिंदे साहेबांकडे काय जादूची छडी आहे का? बरं, हे दोघांचं तर महाराष्ट्राला माहित झालं. आता अजित पवारांचं इतके आरोप होत आहेत, इतके म्हणजे वेगळ्या वेगळ्या प्रकरणात स्वतः ajit pawar आणि त्यांची लोक सापडतायत, तरी सत्तेची नशा कशी असते बघा. म्हणजे एक म्हणजे जो सत्तेमध्ये माणूस असतो त्याच्याकडं जे अट्रॅक्शन असतं, म्हणजे माणूस कितीही वाईट किंवा कितीही बदनाम जरी झाला तरी त्या माणसाकडेच लोकांचा कल असतो. हे पाहून ऐकून आश्चर्य वाटतंय की नाही? म्हणजे समाजातला एखादा व्यक्ती जर बदनाम झाला, अहो त्याच्या तोंडाकडे सुद्धा कुणी बघायला तयार नसतं. तो बिचारा कितीही मोठा श्रीमंत असला तरी खाली मान घालून गपगुमान जातो, कारण त्याच्याकडे कुणी बोलायला तयार नसतं, कारण तो बदनाम झालेला असतो. इतर राजकीय पुढारी कितीही बदनाम झाले तरी त्यांच्याकडे येण्याचा कल असतो. स्वतः Ajit Pawar दादा अर्थात राष्ट्रवादीची लोक फोडतायत किंवा उद्धव ठाकरेंकडे सुद्धा इतर पक्षाची लोक येतात, काय म्हणून येत असतील हा मला प्रश्नच पडलाय. पण त्याच्यातली काही चांगली लोक ती कुठल्याही पक्षात जाऊ द्या, एकमेकांच्या कुरघोड्यांमुळं पक्ष बदलणं मी समजू शकतो, पण तुमचं काही कामच नाही, तुम्हाला कोण विचारायला तयार नाही, तुम्ही फक्त पदाकडे लक्ष ठेवून, खुर्चीकडे लक्ष ठेवून, सत्तेकडे लक्ष ठेवून आणि त्याच्यात जास्तीत जास्त जर म्हटलं, लक्षात घ्या, तर ग्लॅमरकडे लक्ष ठेवून ही सगळी माणसं सत्ताधारी पक्षात प्रवेश करतायत आणि ही सगळी स्वार्थी मंडळी आहेत, ते कुठल्याही पक्षात जाऊ द्या. म्हणजे माझा ठाम विश्वास आहे, जे पक्ष प्रवेश करतात किंवा ज्यांच्या ज्या पक्षात जातात त्यांना शुभेच्छा, त्यांनी चांगलं काम करावं. पण हे छाती ठोकपणे सांगावं, स्वार्थ हा एकच उद्देश ठेवून ते त्या ठिकाणी गेलेले असतात.
याचा अर्थ ते इकडे उपाशी मरत असतात का? अजिबात नाही. यांना सत्तेचं ग्लॅमर पाहिजे आणि सत्तेसाठी ही लोक या थराला जातात असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही, हे मला या माध्यमातून सांगायचं. आणि सगळ्यात एक जमेची बाजू जी तुमच्या लक्षात आली असेल किंवा नसेल, मी जे सुरुवातीला मुद्दा मांडला, भाजपला एकनाथ शिंदेचेच कार्यकर्ते फोडावेशे का वाटतात? Devendra Fadnavis, रवींद्र चव्हाणांना हे पटतं का? एकनाथ शिंदेंना भाजप किंवा इतर पक्षांचेच कार्यकर्ते का फोडावेशे वाटतात? अजित पवारांना राष्ट्रवादी शरद पवारांची का कार्यकर्ते फोडावे, संपावे असे वाटते? तुम्ही सत्ताधारी जर असाल तर तुम्ही नवीन जी जनता आहे, जी अजून निपक्षपातीपणे मतदान करते, त्या लोकांमध्ये जाऊन तुम्ही करा ना माणसं गोळा. तुम्ही नवीन पेरणी का करत नाही? कारण तुमच्याकडे तुमचे विचार राहिलेले नाहीत. ज्यांनी कार्यकर्ते घडवले, ज्यांनी कार्यकर्ते निर्माण केले, ज्या नेत्यांनी आयुष्य घालून कार्यकर्त्याच्या फळ्या उभा केल्या, तुम्ही त्यांच्या घरावर कार्यकर्त्यांवर दरोडे टाकता. दरोडाच आहे ना कार्यकर्ते नेते पळवणं म्हणजे. आता जे जातात ते बिचारे स्वार्थी लाचार असतात, त्यांना काही पर्याय नसतो. पण जे त्यांना घेऊन येतात ते सुद्धा किती म्हणजे, आणि सध्या सगळीकडं सगळ्या महाराष्ट्रामध्ये कुठलाही राजकीय पक्ष घ्या, बदमाशांचंच राजकारण सुरू आहे. बदमाशपणा हा इतका या म्हणजे अंधभक्त कार्यकर्त्यांमध्ये रुजलाय ना, त्यांच्यामुळे हे सगळ्या गोष्टी होत आहेत. आणि अंधभक्त तुम्हाला सगळीकडे पाहायला मिळतील. अंधभक्तांचं पीक सध्या जोरात आहे. म्हणजे इतके ते लाचारी आहेत, त्यांना लाचारांना म्हणजे चुकीचं असलं तरी त्याचं समर्थन करतात हो, इतकी बेकार फजिती. म्हणून हे जे ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून ह्या पक्षात, एकमेकांचे जे कपडे फाडण्याचा आणि एक पॉलिटिकल राजकीय वस्त्रहरण करण्याचा जो कार्यक्रम सुरू आहे ना, हा स्वाभिमान गुंडाळून, लाचारी पत्करून आणि वैचारिक गुलामी स्वीकारून ही सगळी कार्यपद्धती सध्या महाराष्ट्रात सुरू आहे. आणि हे चांगल्या लोकांना कदाचित पाहवत नसेल असं माझं थेट प्रामाणिक म्हणणं आहे. मी हे सगळं का बोललो? फक्त एका वाक्यासाठी. तुम्ही जर विचारांचे पक्के असाल, तुमच्यात जर स्वाभिमान असेल आणि तुम्ही जर निष्ठावंत असाल, शेवटपर्यंत आपल्या आहे त्या विचाराशी बांधील राहायचं, तोच खरा कार्यकर्ता. भले त्याला काही मिळो किंवा न मिळो, त्यांनी तिथंच त्याच्या विचाराचे 2, 5, 10, 100, 500, 1000 कार्यकर्ते निर्माण केले आणि एक विचाराचं चांगलं वादळ निर्माण केलं तर तो सुद्धा सत्तेमध्ये येऊ शकतो. फक्त त्याच्यात आत्मविश्वास पाहिजे. आज आत्मविश्वास असणाऱ्या माणसाची गरज आहे, नसणारे हे लाचार होतात हे वेगळं सांगायची गरज नाही. आता हे कुठं आहे हे तुम्ही मला नक्की सांगावं एवढीच माफक अपेक्षा आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. विनंती एवढीच आहे, Santosh Shinde ऑफिशियल हे आपल्या हक्काचं लाडकं युट्यूब चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, फॉलो करा. तुमची कमेंट व्हिडिओवर नक्की असली पाहिजे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र.